कोणी बाहेर जाणार नाही. कायद्याने तुम्हाला लेखी द्यायचं लेखी द्या. जर तांत्रिक मुद्द्यावर हे चुकीची नोटीस असेल तर रद्द करावी, अशी आमची मागणी आहे. आणि दुसरं नसेल तर आम्ही इथं कोणी जाणार नाही, पोलिसांनी कारवाई करावी. पुढ्याला होणार परिणामाला आम्ही त्याला समोर जायची तयारी.
आणि साहेब, परवा दिवशी सुद्धा मतदानाच्या दिवशी असली काय पक्षपाती कारवाई होऊ नये.
2 मिनिटं द्या त्यांना, सांगतात उत्तर साहेब.
अरे साहेब सांगतात ना आता, बोल.
साहेब, आता एक आज अजून परत सांगतो, एक मिनिट ऐक, अक्षय, एक मिनिट ऐक, एक मिनिट ऐक.
साहेब, एक मिनिट ऐका, ऐका हो तुम्ही. नाही नाही.
आता इन ऍडव्हान्स सांगतो, इन ऍडव्हान्स मतदानाच्या दिवशी सुद्धा आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. आतमध्ये सरळ सरळ कार्यकर्ते त्याचे येतात, 100 मीटरच्या आत कोण गेलं नाही पाहिजे, त्याच्यानंतर प्रचाराला आत कोण गेलं नाही पाहिजे, पोलिंग एजंट कोण ठेवला नाही पाहिजे. आणि कारवाई करताना टेबल किंवा हे करताना फक्त आमच्या कारवाई पोलिसांनी आमच्या लोक कारवाई करू नये, लाठीचार्ज करू नये. याला तर सगळ्यांना न्याय समान द्यावा. मागच्या लोकसभेच्या विधानसभेचा अनुभव असा आहे, तुम्हाला मी कॅमेरा आत्ता ॲडव्हान्स सांगतो आणि त्याच्या घटना घडल्या तर तुम्हाला मी जाब विचारेन. तशा पद्धतीचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन करताना स्ट्रिक्टली सांगा, पोलिसांनी करताना कारवाई सर्वांना समान करावी आणि तशा प्रकारची कारवाई झाली नाही. मग आज ॲडव्हान्स का सांगतो, हे होणार आहे, हे होणार. आमची लोकं टेबलवर दिसली की त्यांना दांडकी मारून सांगणार तुम्ही बाहेर जावा, आणि त्यांच्या माणसांना बोलणार तुम्ही आरामात काम करा. का तर गर्दी आमच्या टेबलावर असली की माणसामध्ये होऊ नये म्हणून त्याची कारवाई केली जाईल. आमचं म्हणणं आहे की नियम सर्वांना सारखा द्यावा, जर नसेल द्यायचा तर कायदा सुव्यवस्था बिघडायची आमची तयारी आहे, त्याचा निर्णय तुम्ही घ्या.
साहेब, ते सांगतात. अरे ते सांगतात ना, साहेब सांगतात.
हा
चला बसा, चला सगळ्या.
नाही गप्प आहे.
इलेक्शन कमिशन हे फ्री, फेअर, इम्पार्शियल इलेक्शन घेण्यासाठीच असतं आणि त्याचाच भाग म्हणून ते फ्री व्हावं, फेअर व्हावं म्हणून काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन प्रत्येक इलेक्शनच्या अगोदर घेत असतं. त्याच अनुषंगाने SP साहेबांनी काही याद्या प्रत्येक पोलीस स्टेशन न्याय दिल्या होत्या. पोलीस स्टेशनने त्यांचे प्रस्ताव तयार करून त्या कायद्याखाली माझ्याकडे पाठवण्यात आले होते. मात्र आता साहेबांनी काही मुद्दे मांडले, काही वकील साहेबांनी काही त्यातल्या टेक्निकल बाजू समजावून सांगितल्या. तर आमची अशी धारणा आहे की थोडंसं त्यात टेक्निकली हे झालेलं आहे, तर याचा पुनर्विचार आम्हाला करणं आवश्यक वाटतं. तर हे जे मी मागच्या 2-3 दिवसापासून जे आदेश दिले होते त्याला मी स्थगिती देतोय.
आता दुसरं साहेब, आता पुन्हा नोटीस काढायची असेल तर ती एक्सप्लेनेशन घेतल्याशिवाय आपल्याला ती ऑर्डर पास करा.
ऐका ना,
त्याला 8 दिवसाची मुदत द्यावी लागते.
एक मिनिट ऐका.
एक 2 मिनिटं साहेब, 8 दिवसाची मुदत द्यावी लागते एक्सप्लेनेशनला, नाहीतर या 20 तारखेच्या
आता